तर अधिकारी आणि पोलीस हे सुद्धा घटनास्थळावर आहेत आणि नेमकं त्या ठिकाणी जे काम सुरू आहे त्या संदर्भातली माहिती ते देत होते. हे काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पूर्णतः ही माहिती दिली जाईल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. सध्या तातडीनं हे काम सुरू आहे. विविध अधिकारी आणि पोलीस हे सुद्धा घटनास्थळावर आहेत. विविध पथकांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे आणि युद्ध पातळीवर हे संपूर्ण काम सुरू असतानाच ऑफिशियल जो आकडा आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवला गेलाय. मात्र या संदर्भातली इतर जी माहिती आहे ती आम्ही वेळोवेळी देत राहू असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. दरम्यान हॉस्पिटलच्या मेसमध्ये जिथे विमानाचा काही भाग कोसळला तिथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
अहमदाबाद प्रकरणामध्ये ज्या विमानाचा अपघात झाला ते विमान या ठिकाणी असलेल्या बीजे मेडिकल कॉलेजच्या मेसच्या इमारतीवर आणि हॉस्टेलच्या इमारतीवर कोसळलंय. आपण बघतोय त्यावेळी विमान कोसळलं. साधारण ती वेळ जी होती ती दुपारच्या जेवणाची वेळ होती आणि अनेक विद्यार्थी बीजे मेडिकल कॉलेजचे हे या ठिकाणी जेवत होते. त्यांची जेवणाची जी ताटं आहेत ती ताटं देखील त्या विद्यार्थ्यांची आता त्या ठिकाणी तशीच आहे. अनेकांना वाटलंही नव्हतं की कदाचित हे वाढून घेतलेलं ताट, हे जेवण आपलं शेवटचं जेवण आज ठरणार आहे, कारण अपघात झाल्यानंतर या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांचा मृत्यू या संपूर्ण अपघातामध्ये झालेला आहे. बीजे मेडिकल कॉलेजचं वसतिगृह आणि त्या वसतिगृहातलं ही मेस होती ज्या ठिकाणी अनेक विद्यार्थी जेवण करत होते आणि त्यावेळी विमान जे आहे ते या ठिकाणी कोसळलं. आपण बघतोय विमान या इमारतीवरनं कोसळलं आणि मागचा भाग या विमानाच्या या मेसच्या इमारतीच्या भिंतीला धडकला आणि त्यानंतर संपूर्ण मोठा स्फोट देखील या ठिकाणी झाला. या स्फोट सोबतच आपण जर बघितलं तर विमानाचे काही स्पेअर पार्ट या ठिकाणी आले आणि या ठिकाणी जेवायला बसलेल्या काही विद्यार्थ्यांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. 292 विद्यार्थ्यांचा, 292 लोकांचा या संपूर्ण प्रकरणामध्ये मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे. हा आकडा वाढू देखील शकतो असंही स्थानिक यंत्रणांच्या माध्यमातून सांगितलं जातंय. सगळ्यात महत्त्वाचं, हा जो टेल पार्ट होता हा टेल पार्ट या विमानाचा या ठिकाणी अडकला आणि या ठिकाणी जेवायला बसलेल्या या मेसमध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. आणि सगळ्यात दुःखद चित्र या ठिकाणी दिसतंय की विद्यार्थी जेवण करत होते, त्यांचं जेवणासाठी वाढलेलं जे ताट आहे हे आणखी देखील तसंच आहे आणि इतर गोष्टी देखील जे आहे हे या ठिकाणी पडून असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. एकीकडे विद्यार्थी जेवण करत होते आणि मेस जी होती या कॉलेजची, त्या मेसचा भाग देखील, मेसमधले पदार्थ देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. कॅमेरा पर्सन विजय सरतापेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Ahmedabad.
तर हे विमान उड्डाण केल्यानंतर मेडिकल कॉलेजमधील हॉस्टेलच्या इमारतीवर कोसळलेलं होतं आणि त्या ठिकाणी विमानाचा शेवटचा जो भाग असतो तो तिथे कोसळलेला होता आणि मोठी दुर्घटना सुद्धा घडली. मेसचा जो परिसर होता तिथे अनेक विद्यार्थी उपस्थित होते, जेवण करत होते आणि तिथेच हा विमानाचा भाग कोसळल्यानंतर अनेक जणांचा मृत्यू झाला. दोन्ही ठिकाणचे दृश्य पाहतोय. आजूबाजूच्या इमारतीला सुद्धा याचा काहीसा फटका बसलेला आहे. तर परिसरामध्ये सध्या धुराचे लोट पसरलेले आहेत. सध्या कुलिंगचं काम सुरू आहे. अधिकारी, विविध पथकं या ठिकाणी तैनात आहेत आणि कुलिंगचं काम सध्या हाती घेण्यात आलेलं आहे. इतरही शोधकार्य हे सुरू आहे. दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये जखमींवर उपचार सुरू आहेत. हॉस्टेलच्या मेसमध्ये वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी जेवण करत असतानाच तिथे विमान कोसळलं आणि या दुर्घटनेमध्ये मोठी हानी झाली. दरम्यान मृतांचा आकडा वाढण्याची सुद्धा भीती व्यक्त केली जाते. या संपूर्ण अपघातामध्ये एक प्रवासी होता, तो बचावलेला आहे. सुदैवानं तो बचावला. कालची ही दुपारची घटना आहे. 1:38 विमानाचा अखेरचा सिग्नल मिळाला आणि त्यानंतर विमानाचा अपघात झाला. त्यापूर्वी मेडे कॉल हा पायलटनं दिलेला होता अशी सुद्धा माहिती मिळते.